क्रांतिकारी जय भीम. मित्रांनो, मौजे बेरुळा, तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली या गावामध्ये जवळजवळ 1 ते 1.5 महिना झाला आमची अस्मिता असलेला आमचा निळा ध्वज या तहसीलदारांनी, त्याचबरोबर तेथील पोलीस निरीक्षक, जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे जेई आणि बेरुळा गावातील जे काही जातीवादी पाठबळ आहेत या सर्वांनी संगनमत करून पूर्वनियोजित कट करून हा निळा ध्वज काढलेला आहे. मित्रांनो, कुठलंही अतिक्रमण असो, काही असो, काढण्याची कायदेशीर तरतूद आहे आणि कायद्यामध्ये त्या तरतुदी आहेत. या ठिकाणी अतिक्रमण काढत असताना कुठलीही कायदेशीर तरतुदीचं पालन या ठिकाणी करण्यात आलेलं नाही. कुठल्याही नोटीस आमच्या बौद्ध बांधवांना ध्वज काढण्यासंदर्भात दिलेला नाही. तर तालुक्याचे तहसीलदार, जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी, त्याचबरोबर पोलीस निरीक्षकच जर कायद्याचं पालन करणार नसतील तर सर्वसामान्य जनतेला जनतेनं या प्रशासनाकडून न्यायाची अपेक्षा कशी करायची? जवळजवळ 1.5 महिने झालेले आहेत, आम्ही तक्रार दिलेली आहे. आमच्या भगिनींना जी मारहाण झालेली आहे, ध्वज ज्यावेळेस पोलीस प्रशासन काढत होतं, ही सगळी यंत्रणा काढत होती, त्यावेळेस आमच्या बांधवांना, आमच्या भगिनींना मारहाण झालेली आहे. 1.5 महिना झालेला आहे. अद्यापर्यंत आम्ही 1.5 महिन्यापूर्वी डिमांड केलेली आहे या सर्व दोषी पोलीस कर्मचाऱ्यावरती, मारहाण करणाऱ्यांवरती अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध कायदा 1989, नियम 1995 संशोधित अधिनियम 2015 तरतुदीप्रमाणे गुन्हे दाखल झाले पाहिजे. परंतु अद्यापर्यंत कुणीही गुन्हे तर सोडा, साधी चौकशी पण आणखीन झालेली नाही. चौकशी अधिकारी देखील या जातीवादी प्रशासनाने नेमलेला नाही. मित्रांनो, या ठिकाणी आज सकाळचीच घटना, ज्यावेळेस या पाठगुळांनी आपला ध्वज काढला त्यावेळेस कुठल्याही नागरिकांची, कुठल्याही कुणाचीही तक्रार त्या ठिकाणी नव्हती. तक्रार प्राप्त नसताना यांनी झेंडा काढलेला होता आपला. आज सकाळची गोष्ट आहे, सकाळी सकाळी त्या जातीवादी भडव्यांनी, बाडगुळांनी त्या ठिकाणी जाऊन भगवा ध्वज लावण्याचं काम केलं, दोन समाजामध्ये दंगल निर्माण करण्याचं काम केलं. सकाळपासून इथले जिल्हाधिकारी असतील, औंढा नागनाथचे तहसीलदार गाडे असतील, पोलीस निरीक्षक असतील, जेई असतील, मुख्य कार्यकारी अधिकारी, या सर्वांना आम्ही फोनद्वारे माहिती दिली, तक्रार केली, परंतु तो ध्वज काढण्यासाठी यांना दुपार लागली. आणि ज्या ठिकाणी कुठली तक्रार नसताना तुम्ही त्या ठिकाणी येऊन आमचा ध्वज काढता आणि तक्रार करून देखील तुम्ही लवकर कार्यवाही करण्यासाठी तत्परता दाखवत नाहीत. याचा अर्थ या देशामध्ये आम्हाला तुम्ही भेदभावाची वागणूक देताय हे या ठिकाणी आजच नाही तर वारंवार सिद्ध झालेलं आहे. हे बोरुळा गावचे जे पाठगुळ आहेत, या पाठगुळांना माझं एकच सांगणं आहे, तुम्ही आज जे कृत्य केलं ते माज आल्याचं कृत्य आहे. तुम्हाला माज आलाय हे तुम्ही सिद्ध करून दाखवलंय आणि तुमचा माज मुळासकट उतरवण्यासाठी आज हे सर्व भीम सैनिक या ठिकाणी जमलेले आहेत, सर्व ताकदीने जमलेले आहेत आणि तुमचा माज आम्ही मुळासकट उपटल्याशिवाय शांत बसणार नाही. जय भीम, जय भारत, जय संविधान.